बोलता येईना आणि चेहराही फुटलेला. जिल्हा परिषदेच्या शाळेतच गुरुजी झिंगले, पुढं काय झालं तुम्हीच बघा. धाराशिवच्या परंडा तालुक्यातील चिंचपूर बुद्रुक गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत एक अजब प्रकार पाहायला मिळतोय. शिक्षकाने थेट वर्गावर दारू पिऊन एंट्री केली. शिक्षकाच्या वारंवार अशा वागण्यामुळे विद्यार्थ्यांसह गावकरी त्रस्त झाल्याची माहिती आहे. दारू पिणाऱ्या या शिक्षकाचं नाव मोहोळकर असं असून हा प्रकार मुख्याध्यापकांच्या लक्षात येताच त्यांनी शाळा व्यवस्थापन समिती आणि सरपंच यांना माहिती दिली. या घटनेची माहिती मिळताच गावातील सरपंच, सदस्य, पालक शाळेत दाखल झाले. त्यांनी संबंधित शिक्षकाला पाहिला असता तो शिकवण्याच्या अवस्थेत नव्हता. या संपूर्ण घटनेचे शाळा व्यवस्थापन समितीने मोबाईलवर व्हिडिओ चित्रण केलेलं आहे. संबंधित शिक्षकाला यापूर्वी पण मद्यपान करून शाळेत न येण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र शिक्षकाचे दारू पिणे थांबलेलं नाही. आज या प्रकरणी गावकऱ्यांनी गटशिक्षण अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केलेली आहे. या सगळ्या प्रकारानंतर सोमवारपासून मद्यप्राशन करणार नसल्याचा शब्द या शिक्षकाने गावकऱ्यांसह शाळेतील शिक्षकांना दिल्याचं सांगितलं जात आहे.
तुमचं नाव सांगा.
रजा टाकली मी.
नाव सांगा तुमचं. काय नाव आहे तुमचं? हो, तुम्ही सांगा, काय नाव आहे यांचं?
त्यांचं मोहोळकर सर नाव.
मोहोळकर. काय?
मोहोळकर P M.
Moholkar P M हे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळा या ठिकाणी शिक्षक आहेत. अतिशय अ, टोकाचं गाव तालुक्यापासून आणि त्या ठिकाणी हे शिक्षक आहेत. गोरगरीब लोकांचे इथं विद्यार्थी शिकतात आणि ह्यांना सत्तर ऐंशी हजार पगार असताना हे रोज पिऊन ड्युटीला येतात. वारंवार यांना सरपंच, ग्रामपंचायतनी हे अध्यक्ष, शालेय समितीचे मुख्याध्यापक यांनी वारंवार सूचना करून देखील यांना कुठलाच फरक पडत नाही. बी डी ओ साहेबांना देखील सांगितलंय, हे विद्यार्थ्यांचं नुकसान करणारे शिक्षक हो का दारू पिऊन तोंड फोडून आले तिथं. ह्यांना प्रत्येक वेळेस सूचना करून देखील रोजचाच हा ह्यांचा विषय आहे. यावरती शासनाने गंभीर दखल घेऊन यांच्यावरती कठोर कारवाई करावी.
Bureau report, S B N Marathi, Dharashiv.